नमस्कार, Mumbai Outlook तुमचं स्वागत आहे. मुंबईनंतर रेल्वे, विमान, जल आणि रस्ते अशा चारही वाहतुकीच्या सुविधा असणारे रत्नागिरी हे कोकण किनारपट्टीवरील एकमेव शहर आहे. त्यामुळे tesla सारख्या इलेक्ट्रिक कारचा आंतरराष्ट्रीय प्रकल्प राजापूर मतदारसंघात आणण्यासाठी आमदार kiran samant यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पत्र लिहून विनंती केली आहे. हा प्रकल्प आल्यास जिल्ह्याचा कायापालट होईल आणि जिल्हा ऑटोमोबाईल हब होण्याच्या दृष्टीने वाटचाल करेल, असा विश्वास राजापूर लांजाचे आमदार kiran samant उर्फ भैया सामंत यांनी व्यक्त केला. राजापूर लांजा साखरपा विधानसभा मतदारसंघात पाण्याचा मोठा प्रश्न निवडणुकीदरम्यान ग्रामस्थांनी कानावर घातला. पुढील दोन तीन वर्षात येथील पाणी प्रश्न सोडवण्यावर भर राहणार असल्याचं देखील त्यांनी स्पष्ट केलं. ग्रामीण भागातील आरोग्य यंत्रणा अधिक सक्षम करण्यावरही देखील भर राहणार आहे. उपजिल्हा रुग्णालय, ग्रामीण रुग्णालय, प्राथमिक आरोग्य केंद्र अद्ययावत करण्यावर देखील लक्ष राहील. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांनीही आपल्याला पाठिंबा दर्शवला असल्याने हा प्रकल्प जिल्ह्यात आणण्यात आपल्याला निश्चित यश येईल. tesla सारखा आंतरराष्ट्रीय प्रकल्प आल्यास जिल्ह्याचा कायापालट होईल, असा विश्वास आमदार kiran samant यांनी व्यक्त केला.
गेल्या पंधरा दिवसापूर्वी माननीय पंतप्रधान साहेबांना पत्र दिले, जो भारतामध्ये टेस्लाचा इलेक्ट्रिकल व्हेकलचा प्रकल्प येणार आहे, त्या प्रकल्पाकरता मागणी आम्ही रत्नागिरी जिल्ह्यामध्ये केली. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांना देखील आम्ही मागणी केली आणि एकनाथ शिंदे साहेबांनी जरी मला सांगितलं की रत त्यांचं म्हणणं अतिशय योग्य आहे की मुंबईनंतर जर दुसरं गाव कुठचं असेल रत्नागिरी, ज्या ठिकाणी चारही कनेक्टिव्हिटी आहे, रोड आहे, रेल्वे आहे, वॉटर आहे आणि एअर आहे, हे असं एकच शहर आहे जिथे चारही कनेक्टिव्हिटी आहे. आपल्याकडे क्रूज टर्मिनल होतं आहे, आपल्याकडे जेटी आहे, एअरपोर्ट देखील आपलं पुढच्या वर्षी चालू होतं आहे. त्याच्यामुळे रत्नागिरी हे सुटेबल आहे असं स्वतः एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलं. त्याचप्रमाणे मुंबईपासून सिंधुदुर्ग पर्यंत जो ग्रीन कॉरिडॉर हायवे होणार आहे सहापदरी, ह्याचा देखील ह्या उद्योगाला फार मोठा फरक पडणार आहे, जेणेकरून वेळेचं असेल किंवा ह्या सगळ्या बाबींमध्ये होणार आहे. त्यामुळे tesla हा जर प्रकल्प कोकणात आला तर ऑटोमोबाईल इंडस्ट्री मोठ्या प्रमाणात येईल आणि नक्कीच हा गेम चेंजर प्रकल्प कोकणासाठी ठरू शकतो.
ओके, धन्यवाद.